नमस्कार. सर्वांना जय मल्हार. आज जुन्नर या ठिकाणी
चोरीचं प्रमाण वाढतंय जास्त प्रमाण नगरच्या हद्दीतून आहे.
पत्रकार परिषदेमध्ये
त्याच्यामध्ये रामोशीचा समाज आहे किंवा वरचा जो अजूनही त्या वेगवेगळ्या जाती धर्म वासे पडते असे बरेचसे जे समाज आहेत ते कधी कधी नगरच्या हद्दीतून येतात आणि आपल्याला त्रास देऊन जातात.
जुन्नर तालुक्याचे विद्यमान बांडगुळ आमदार शरद सोनवणे यांनी आज रामोशी समाज आणि पारधी समाज चोर आहे.
मला असं वाटतं की पोलीस खात्याला सतर्क करणं त्यांचा काही पोलीस खात्याचा स्टाफ कमी.
हे चोरी करतात नगर हद्दीमधून येऊन चोरी करतात जुन्नर हद्दीमध्ये असं त्या ठिकाणी गरळ ओकलेले आहे. मी खास करून शरद सोनवण्यांना या ठिकाणी सांगतो की रामोशी समाज हा असा समाज आहे की भारताच्या या स्वातंत्र्याच्या याच्यामध्ये लढ्यामध्ये चाळीस ते बेचाळीस राष्ट्रीय जे राष्ट्रीय स्मारक आहेत त्याच्यामध्ये बेडर कनप्पासारखं दैवत आमचं आहे उमाजी नायकांसारखं दैवत आमचं आहे बहिर्जी नायकांसारखं दैवत आमचं या ठिकाणी जन्माला आलेलं आहे. अनेक महापुरुषांनी ह्या महाराष्ट्राकरता आणि देशाकरता आहुती दिलेली आहे. समाजाने आहुती दिलेली आहे. ह्या स्वातंत्र्या जे स्वातंत्र्य भारताला मिळवून दिलं त्याच्यामध्ये सर्वात मोठा जर वाटा असेल तर हा रामोशी समाजाचा आहे. आणि त्या रामोशी समाजाला चोर म्हणता आमदार साहेब याच्यामध्ये आपल्याला जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे. ह्याच रामोशांच्या मतदानावरती तुम्ही जुन्नरमध्ये आमदार झालेला आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी आवाहन केल्याप्रमाणे महाराष्ट्रातला सर्व रामोशी बेडर बेरड समाज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला. आणि म्हणून त्या ठिकाणी त्रेपन्न आमदारापैकी त्रेपन्न मतदारसंघापैकी आपला एक मतदारसंघ जुन्नरचा पण येतो. आणि त्या ठिकाणचा रामोशी समाज बहुजन समाज यांनी आपल्याला आपल्याकरता जीवाचं रान करून आपल्याला निवडून आणलेला आहे. आणि त्याच रामोशी समाजाला आपण चोर जर म्हणत असताना तर आपल्यावरती थुकल्याशिवाय समाज राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण पारधी समाजाला या ठिकाणी चोर म्हणलेला आहे. रामोशी समाजाला चोर म्हणलेला आहे. महाराष्ट्रातल्या सर्व रामोशी बेडर बेरड समाज व बहुजन समाज व पारधी समाजाला या ठिकाणी आवाहन करतो. शरद सोनवणे आमदारावरती अट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल करा. आपल्या समाजावरती चोर म्हणून त्या ठिकाणी आपल्याला हिनवलं गेलेलं आहे. ह्या आमदारावरती महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये गुन्हे दाखल झाले पाहिजेत. यांचे पुतळे जाळले पाहिजेत. याला चपलाने त्या ठिकाणी त्या फोटोला मारलं पाहिजे. असं या ठिकाणी मी आव्हान करतो. येणार उद्या प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये रामोशी समाजाने त्या ठिकाणी एकत्र येऊन बहुजन समाजाने त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी याच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि त्या पारधी समाजाने अट्रॉसिटी दाखल केली पाहिजे असं या ठिकाणी मी सांगतो. मी परत एकदा शरद सोनवणे बांडगुळ आमदाराला या ठिकाणी आव्हान करतो.
आपण रामोशी समाजाला डवसलेला आहे. ह्या ज्या रामोशांनी आतापर्यंत रक्ताचं पाणी केलं आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्य काळामध्ये आपल्या आहुती दिल्या त्या समाजाला आपण चोर म्हणलेला आहे. येणारा काळ इलेक्शनचा आहे. येणारा काळ आपल्याकरता एकदम वाईट काळ उभा राहणार आहे असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि शरद सोनवणे बांडगुळ आमदाराचा मी जाहीर असा निषेध करतो. थांबतो. जय मल्हार जय उमाजी.